फायनली खरंच पाऊस संपला असं म्हणायला काही आता हरकत नाही आहे. म्हणजे मी असं विचार करत होते की आता अजून एक दोन दिवस ऊन पडेल आणि त्यानंतर जे आहे ते पुन्हा पावसाला सुरुवात होईल, पण आता असं काही पाऊस पडेल असं काही वाटत नाही आहे. आता छान असं ऊन पडले आणि थोडी थोडी जी आहे ती आता थंडीला पण सुरुवात होते असं जाणवते. पहाटेची जे आहे ते थोडंसं गार लागायला लागलेलं आहे, दिवसभर काय गरम होतंच, पण असं वाटतं की आता फायनली ते दिवस संपलेले आहेत पावसाचे आणि आता जे थंडीचे दिवस सुरू होणार आहेत, मस्तपैकी असा थंडीचा जो आहे तो ऋतू चालू होईल आणि त्यानुसार जे आहे ते आता कपडे जे आहेत सगळे बेडमधून काढावे लागतील. मी जे आहे ते कपडे तुम्हाला दिवाळीच्या वेळेस शॉर्ट्समध्ये सांगितलं होतं की या बेडमध्ये जे आहे ते थंडीचे कपडे ठेवून दिले होते आणि आता फायनली ती वेळ आलेली आहे थंडीचे कपडे बाहेर काढायची. तसं तरी बघायला गेलं तर इथं जास्त थंडी पडत नाही ॲज कम्पेअर टू गावापेक्षा. म्हणजे गावाकडे जे असते ते भयंकर थंडी असते. म्हणजे गेल्या वेळेस जेव्हा आम्ही दिवाळीला गेलो होतो तेव्हा तिकडे खूप जास्त थंडी होती. त्या मानाने इकडे जे आहे ते बरीच थंडी जी असते कमी आहे. म्हणजे पडते थंडी पण एवढी पण नाही पडत की अगदी स्वेटर हे ते घालून बसावं एवढी थंडी नाही पडत. हां, लहान मुलांसाठी जी आहे थोडीशी जा जास्तीची थंडी असते, पण आपल्यासारख्या लोकांसाठी जे म्हणाल तर ती एवढी थंडी जाणवत नाही. चला असो, जेव्हा थंडीचे कपडे काढेल तेव्हा पण तो जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि आता मस्तपैकी जे आहे ते नाश्त्याला म्हटलं की खमण बनवावं आणि हे जे आहे ते रेडीमेड खमण नाही आहे, मी जे आहे ते घरगुती बनवलेले. बेसन डाळीचा आणि रव्याचं जे आहे ते दोन्ही कॉम्बिनेशन मिक्स करून जे आहे ते खमण बनवलं होतं. आणि यावेळेचं जे खमण होतं ते एवढं छान बनलं होतं. म्हणजे मला जास्त काही खमण आवडत नाही, आशूच्या बाबांचं खूप असतं, म्हणजे त्यांना खूप जास्त आवडतं, त्यांच्यासाठी जे आहे ते मी बनवत राहते. पण मी पण यावेळेस जे आहे ते थोडंसं ट्राय केलं, पण बरंच म्हणजे खरंच खूप छान झालं होतं आणि मला ते आहे ते खूप जास्त आवडलं. थोडंसं आंबट गोड आणि त्याच्यावरती जे आहे ते त्याच्यासोबत चिंचेची चटणी अगदीच खूपच छान झालं होतं. म्हणजे मी एक्सप्लेनच नाही करू शकत. आता मला जे आहे ते थोडंसं असं वाटायला लागलं की खमण हळूहळू आवडायला लागलेले असं म्हणायला काही हरकत नाही. आणि नाश्त्याचं म्हणाल तर जी आहे ते प्रिपरेशन मला आधी रात्रीपासूनच करावी लागते, कारण का असं अचानक उठून जर मला कोणी सांगितलं की नाश्ता बनव काहीतरी, तर मग माझं तर फक्त पोहे उपीट शिरा याच्या पलीकडे तर काही जातच नाही. मला तर लगेचच तेच सुचतं. पण जर असे काही नाश्त्याला पदार्थ बनवायचे असेल तर मग रात्रीपासून जे आहे ते थोडीफार तयारी करून ठेवावी लागते, कारण सकाळी उठल्यानंतर जे आहे ते आशू पण माझ्यासोबत उठतो, त्यामुळे पटकन जे आहे ते नाश्ता बनवता येत नाही आणि आठ वाजेपर्यंत जे आहे ते नाश्ता लागतो सगळ्यांना. त्यामुळे जे आहे ते थोडीफार प्रिपरेशन मला आधीच रात्रीची करून ठेवावी लागते.
आणि आशुमुळे
जे आहे ते बरेच जे नाश्त्याचे पदार्थ आहेत ते आता इन्क्लूड झालेले आहेत. म्हणजे जसं की ओट्स असतात, आधी ओट्स आम्ही खात नव्हतो, पण आशूमुळे जे आहे आता ओट्स पण आमच्या नाश्त्यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर खमण झालं, मालपुवे झाले, म्हणजे गव्हाचे जे मालपुवे किंवा काही काही ठिकाणी गुलगुले म्हणतात ते पण जे आहेत आता नाश्त्यामध्ये इन्वॉल्व झालेले आहेत. त्यानंतर इडली तर आठवड्याला असते आणि इडलीसोबत कधीतरी मग मी डोसे करते किंवा आंबोळी करते, असे वेगवेगळे प्रकार करत असते ते फक्त आशूसाठी, कारण तो पण आता त्याला पण म्हटलं की वेगवेगळ्या टेस्ट द्यायच्या असतात, त्यामुळे जे आहे ते आता नवीन नवीन पदार्थ मी पण ट्राय करते. आणि तुम्ही पण काही काही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला दिसलं असेल की मी वेगवेगळे पदार्थ जे आहे ते आशूसाठी बनवत राहते. आणि आज तर जे आहे ते आशूला आंघोळ करायची नव्हती, आज बाबा घरी होते, मग म्हटले की बाबांसोबत जे आहे ते आंघोळ कर. पण आशूचं असं होतं की त्याला जे आहे ते आज आंघोळ करायचीच नव्हती. म्हणजे बाबांचं होतं असं ना की बाबा जे आहे ते पटकन आंघोळ घालतात त्याला आणि पाण्यातून बाहेर काढतात. आणि माझं तसं नसतं, मला जर मी जर आंघोळीला घेऊन गेले तर बराच वेळ जे आहे ते तो पाण्यामध्ये खेळत राहतो. आणि मी जर त्याला म्हटलं की चल बाबा आता बास झाला आंघोळ करायची, तर तो लगेचच जे आहे ते थोडंसं रडायला लागतो, हट्ट करतो अजून पाण्यामध्ये खेळायचे. मग मी जे आहे ते एक दोन मिनटं एक्स्ट्राचे देऊन देते त्याला की बाबा खेळ तू म्हणून. पण बाबांचं तसं नाही होत, बाबा जे आहे ते पटकन त्याला आंघोळ घालतात आणि पाण्यातून बाहेर काढतात. त्यामुळे जो आहे तो बाबांसोबत आंघोळ करायला नाही म्हणतो. आणि आज असंच झालं की नाश्ता पण झाला. आता मी जे आहे ते भा स्वयंपाकाची प्रिपरेशन पण करायला लागले होते. म्हणजे मला गवारच्या शेंगा सोलायच्या होत्या, इथपासून जी होती ती माझी स्वयंपाकाची तयारी होती, तरी पण जे आहे ते आशू आंघोळ करायला मागतच नव्हता. आणि शेवटी बाबा म्हटले की आता बास, मी काय आता त्याच्या मागे लागणार नाही, तुला जे करायचं ते कर, म्हणजे आता तू फायनली जे आहे ते तूच त्याला आंघोळ घाल आणि तूच जे आहे ते त्याला रेडी कर.
आता म्हटलं
चला स्वयंपाक करायच्या आधी तरी आहे ते आशूला आंघोळ घालू, कारण का वेळ पण होत होता आणि मला पण होते ती बाकीची कामं करायची होती. आणि काही काही कामं तर अशी असतात की मला आशू झोपल्याशिवाय करताच येत नाहीत. तुमच्यासोबत पण असं होतं का ते नक्की सांगा. म्हणजे घरात जर तुमच्या लहान मुलं असेल तर अशी तुम्हाला कामं पण आठवत असेल की जे लहान तो बाळ झोपल्याशिवाय आपल्याला करताच येत नाही, तसंच माझं पण आहे. तर मग म्हटलं की चला आधी स्वयंपाक करायच्या आधी जे आहे ते आंघोळ घालून घेऊयात. मग इथे मी पटकन जे आहे ते आंघोळ घातली, त्यानंतर कपडे जे आहेत ते मशीनला लावून घेतले आशूला बघता बघता. आणि फायनली म्हटलं की आता स्वयंपाकाला लागूयात, कारण होतं असं की एकदा स्वयंपाकाला लागलं की पटकन मला असं वाटतं की करून मोकळं व्हावं, मग त्याच्यामध्ये जी कामं येतील ती मी काही करत नाही. एक म्हणजे एकच काम जे आहे ते पटकन करून घेते, म्हणजे कशी कामाची जी आहे ती कन्सिस्टन्सी राहते आणि मला आठवतं की आता करायचं आहे काय म्हणून. पण जर मग स्वयंपाकामध्येच जर परत त्याला आंघोळ घालायला गेले, मग परत मशीन लावायला गेले तर मग स्वयंपाकाला तर वेळ होतो. आणि आमच्याकडे असं असतं की जे आहे ते जेवण लवकर लागतं. मी तुम्हाला एका व्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की आम्हाला म्हणजे गावाकडच्या लोकांना लवकर जेवायची सवय असते आणि ती जी सवय आहे ती आम्हाला पण लागलेली आहे. म्हणजे लहानपणापासूनची माझी आणि आशूच्या बाबांची पण तीच सवय आहे की आम्हाला पण जे आहे ते घरी लवकर जेवायला लागतं. आणि मग मी इथे आल्यानंतर पण तेच रूल्स जे आहेत ते फॉलो करते.
आणि
आशूला पण म्हणाल तर तीच सवय लागलेली आहे, म्हणजे सकाळचं पण त्याला जे आहे ते मी लवकर चारते, त्याच्यामुळे त्याचं एक रुटीन बसलेलं आहे. आणि संध्याकाळी पण त्याला जे आहे ते सात वाजता कंप्लीट जेवायला लागतं. आणि जरी टाईम झाला तरी त्याला ते लगेचच कळतं की नाही आता आपल्याला जेवायचं आहे म्हणून. तो जरी बाहेरून खेळून आला तरी पटकन जे आहे ते जेवायलाच बसतो. म्हणजे त्याचं जे आहे ते लहानपणापासूनचं रुटीन आता झालेलं आहे, फिक्स झालेलं आहे जेवणाचं, त्यामुळे आता मला काही त्याच्या बाबतीत टेन्शन नसतं.
आणि तो किती
खेळत असला, किती खेळामध्ये मग्न असला तरी शेवटी मला स्वतःहून तो म्हणतो की ताट घे म्हणून, ताट घे, म्हणजे मला ते कळतं की नाही आता त्याला भूक लागलेली आहे. म्हणजे लहान मुलांना असं कळतं की काय माहीत नाही, पण त्याला आहे ते आशूला कळतं की आता सात वाजलेले आहेत, आता आपल्याला जेवायचं आहे. आणि मी जे आहे ते त्यामुळे संध्याकाळी स्वयंपाकाला पण लवकर लागतं, जेणेकरून स्वयंपाक करून मोकळं व्हावं.
आणि आशूला जे आहे ते चारता यावं. कधी कधी तो जे आहे तो हाताने खातो, पण कधी कधी असं होतं की तो अजिबातच हाताने खात नाही, मग मला त्याला भरवावं लागतं आणि त्याला भरवण्यात जे आहे ते माझा अर्धा ते पाऊण तास चालला जातो. म्हणजे लहान मूल तुमच्या घरात असेल तर तुम्ही या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत रिलेट करू शकाल. चला तर मग इथे जी आज मी स्वयंपाकाला लागले होते, आज स्वयंपाकामध्ये गवार करायची होती आणि मला जे आहे ते काळ्या कढईमधली म्हणजेच लोखंडाच्या कढईमधली जी गवार असते ती प्रचंड आवडते. आणि मी जे आहे ती माहेरी माझ्या अशीच गवार बनते आणि यांनी आशूच्या बाबांनी जे आहे ते एकदा खाल्ली होती आणि त्यांना पण ती जी आहे ते गवार प्रचंड आवडली होती. त्यामुळे आता मी काय करते की गवार किंवा काळ्या घेवड्याच्या ज्या शेंगा असतात, ओले दाणे, त्याची आमटी म्हणजे काय काही भाज्या ज्या आहेत ते खास करून लोखंडाच्या कढईमध्ये करते, कारण की त्याची टेस्ट जी आहे ती एक वेगळीच लागते. आणि आता हिवाळा पण चालू, थोडासा हिवाळा असा चालू झालेला आहे, तर म्हटलं की चला लो लोखंडाच्या कढईतून खाल्ल्यानंतर एक आपल्या शरीरामध्ये जे आहे एक आयर्नची कमी अस जी राहते ती पूर्ण पण होते. त्यामुळे मला जे आहे ते भाजी म्हणजे लोखंडाच्या कढईमधल्या भाज्या ज्या आहेत त्या आवडतात आणि त्यातल्या त्यात खूप जास्त फेवरेट आहे.
गवार तर माझी
म्हणजे मी लहानपणी जेव्हा शाळेत जायचे तेव्हा तर गवारीची भाजी माझ्या डब्यामध्ये कंपल्सरी असायचीच. तशी तर शाळा जी आहे ती माझ्या घरापासून एक पाच मिनिटाच्या अंतरावरती होती, डबा न्यायची काही गरज नसायची, पण तरीही एक सगळ्या मैत्रिणी आणायच्या, सगळे बसून एकत्र खायचे. त्यामुळे जे आहे ते मी पण घेऊन जायचे आणि त्यात ज्या असायची माझ्या डब्यामध्ये गवार ती जास्तीत जास्त असायची. बघा, तुमच्यासोबत गप्पा मारता मारता विषय कुठल्या कुठे निघून जातात काही कळतच नाही. आज माझ्या शाळेतल्या गोष्टींना जो आहे तो तुमच्यामुळे उजाळा मिळाला. नाहीतर अशा ज्या खूप साऱ्या आठवणी असतात की त्या कधी कोणासोबत अशा जास्त शेअर करता येत नाहीत, पण आज तुमच्यामुळे जे आहे त्या तुमच्यासोबत मला शेअर करायला मिळालेल्या आहेत. आणि तुमच्या पण अशा काही खूप साऱ्या आठवणी असतील तर त्या नक्की ज्या आहेत त्या कमेंट्समध्ये सांगा. आणि झालं असं की आमचं जे दूधवाले आहेत त्यांनी जे आहे ते आम्हाला एक्स्ट्राचं दूध दिलं होतं. म्हणजे आता एवढ्या दुधाचं काय करायचं हे काय मला कळत नव्हतं. मी तो शॉर्ट्समध्ये पण जे आहे ते शेअर केलं होतं. म्हणजे पनीर तर काय मला लावायचं नव्हतं, मग म्हटलं की चला जे आहे ते बासुंदी करूयात. पण आज नेमकी मी जे आहे ते कढी बनवणार होते आणि त्यात कढी एकतर आंबट असते आणि बासुंदी एकदम गोड, मग एकदम जे आहे ते अपोजिट खाणं होत होतं. पण म्हटलं की जे आहे ते बासुंदी बनवून ठेवूयात, रात्री जे आहे ते खाता येईल. आणि आत्ता मी मस्तपैकी म्हटलं की कढी बनवावी. दही शिल्लक होतं माझ्याकडे, म्हटलं की मस्तपैकी बेसन पीठ त्याच्यामध्ये मिक्स करून आंबट गोड जे आहे ते लसूणी कढी बनवूयात. बघा, तुमच्यासोबत गप्पा मारत मारत जे आहे ते वेळ कुठल्या कुठे निघून जातो काही कळत नाही. माझं जे आहे ते इथं ऑलरेडी सगळा स्वयंपाक होत आलेला आहे. आता फक्त जे आहे ते चपात्या राहिलेल्या आहेत. आता म्हटलं की पटकन जे आहे ते चपात्या लाटते आणि भात जे आहे ते मी ऑलरेडी लावून ठेवलेलं असते. आणि मी जे आहे ते कुकर सकाळी सकाळी लावते, का तर याचं कारण मी प परत पुढच्या व्लॉगमध्ये कधीतरी शेअर करेलच.
आणि
मी घरून पीठ दळून आणलेलं आहे, तुम्हाला तर माहीतच असेल की तुम्ही बघितलं असेल की तो व्हिडिओ मी घरून पीठ येताना दळून आणलं होतं. आणि घरच्या चक्कीवरती जेव्हा पीठ दळलं जातं तेव्हा ते एकदम बारीक असं असतं, त्यामुळे चपात्या पण ज्या आहेत ते एकदम छान येतात, मऊ होतात. आणि रात्र रात्री पण जर चपाती खायची म्हटली सकाळची तर ते एकदम रात्रीपर्यंत जे आहे ते मऊ राहते.
त्यामुळे मला जे आहे ते आता असं वाटतं की प प्रत्येक वेळी जे आहे ते घरून येताना पीठ दळून आणावं. इथं काय होतं ना की पीठ जे आहे ते एकदम जाडसर दळून येतात, त्यामुळे चपात्या खूप जास्त अशा कडक होतात आणि जर ती चपाती रात्री खायची म्हटली तर ती चपाती पूर्ण अशी कडक होऊन जाते आणि अशा एकदमच जे आहे ते तुटायला मागत नाहीत. मग त्यामुळे आता असं ठरवते मी की येताना जे आहे ते घरूनच जे आहे ते पीठ दळून आणावं. बघूयात आता हे हे पण जे आहे ते मी तुमच्यासोबत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेलच. मस्तपैकी जे आहे ते जेवण झालं. आता म्हटलं की जे आहे ते पटकन भांडी घासून घ्यावीत, कारण का मला बरीचशी कामं जे आहे ते उरकायची आहेत. सकाळी मी गवार निवडत होते तेव्हा तुम्ही बघितलं असेल की आशूनं जो आहे तो खूप सारा पसारा केला होता, तो पण आहे जो मला आवरायचा आहे. आणि आता मी मगाशी बासुंदी केली होती, पण झालं असं की बासुंदीला मी जे आहे ते छोटंसं पातेलं घेतलं होतं आणि बासुंदी जसजशी ती वर येत होती, उकळत होती, तसतशी जी आहे ती थोडीशी गॅसवरती सांडत होती आणि गॅसवरती सांडता सांडता जी आहे ती खाली किचन ओट्यावरती पण पडत होती. म्हटलं की चला रात्रीचा जो आहे तो काही जास्तीचा स्वयंपाक नाही आहे, आत्ता मग जे आहे ते पटकन क्लिनिंगची कामं करून घेऊयात, म्हणजे रात्री जे आहे ते प जे गॅस काही धु धुवावा लागणार नाही, फक्त पुसून घेता येईल. मग आता तेच जे आहे ते म्हटलं पटकन क्लिनिंगची कामं उरकते पटक आणि आवरते सगळं. आवरून जे आहे ते परत मला एडिटिंगचे पण कामं करायचे आहेत आणि बघू एक दोन कामं एक्स्ट्राची जी आहेत ती पण करायची आहेत. पण आता हे हे सगळं आज होतं की नाही माहीत नाही, पण बघू जसं होतं तसं तुमच्यासोबत शेअर करतेच.
आणि अजून एक
गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची म्हणजे मी जेव्हा माझ्या पहिल्या व्हिडिओला ऑडिओ देत होते, म्हणजे व्हॉइस ओव्हर करत होते ना, मला खरंच सुचत नव्हतं की बोलायचं काय आहे म्हणून. म्हणजे तसं तर तुम्ही बघितलं असेल की माझा दिवाळीतला म्हणजे जेव्हा मी फराळ बनवते तो पहिला व्हिडिओ होता, पण त्याच्या आधी पण मी जो आहे तो एक व्हिडिओ शूट करून ठेवलेला, तो काही मी अजून अपलोड केलेला नाही आहे. पण लवकरच असा विचार करते की तो एक व्हिडिओ जो आहे तो अपलोड करावा. पण तो जो होता तो माझा फर्स्ट व्हॉइस ओव्हर होता आणि मला खरंच सुचत नव्हतं की बोलायचं ना काय त्याच्या त्याच्यामध्ये. पण त्याच्यामध्ये जो एक इन्सिडेंट झाला होता तो तुमच्यासोबत जे आहे तो शेअर केला होता, म्हणजे रिअल इन्सिडेंट जो आहे तो आमच्यासोबत घडला होता तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जेव्हा मी अपलोड करेल व्हिडिओ तेव्हा तुम्हाला कळेलच, नोटिफिकेशन येऊन जाईल. पण सांगायचा मुद्दा हा आहे की मला पहिल्या व्हिडिओमध्ये अजिबातच कळत नव्हतं किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण मला खरंच कळत नव्हतं की बोलायचं काय. पण आता हल्ली असं झालं की मी जसजसं व्हॉइस ओव्हर करायला लागलेली आहे आणि मी आठवड्यातनं एक दोन म्हणजे माझे दोन तीन व्हिडिओ जे लाँग असतात त्याला मी असं व्हॉइस ओव्हर करायला लागले तेव्हापासून जे मला आता सुचते की बोलायचं काय आणि काय नाही ते. आणि आता असं होतं की आता म्युझिक लावायची मला गरज एवढी वाटत नाही आहे, कारण आता असं होतं की व्हिडिओ जे आहे ते थोडे क वा म्हणजे त्यांची जी आहे ती एक्स्ट्रा टाईम जो आहे तो वाढवावा, कारण का माझं आता जे आहे ते बोलणंच संपत नाही आहे. थोडंसं अडकळतं आहे मान्य आहे मला, कारण असं पटकन जे आहे ते बोलता येत नाही, पण बोलायचं तर खूप आहे, पण कसं बोलावं हे मला कळत नाही आहे. पण ठीक आहे, चला ट्राय करते, हेच माझ्यासाठी खूप जास्त आहे. आणि इथे बघा आशूने सकाळी खूप जास्त पसारा करून ठेवला होता, पण म्हटलं की आता तो झोपल्यानंतर जो आहे तो आवरून ठेवावा, जेणेकरून मला अजून फरशी पण पुसून घ्यायची आणि फरशीचं म्हणा किंवा बाकीची जी का पाण्यातली जी कामं असतात तुमच्यासोबत मी आधी पण शेअर केलं होतं की ती आशू झोपल्यानंतरच मला करावी लागतात, त्याच्या आधी तर काय मला ते कामं करता येत नाहीत.
जेवण झाल्यानंतर.
आशूच्या बाबांनी जे आहे ते आशूला झोपवलं, त्यामुळे मग मला जे आहे ते भांडी घासायला आणि किचन ओटा क्लीन करायला वेळ मिळाला. जर मला जर आशूला झोपवायचं असेल तर मग या गोष्टींना बराच वेळ जातो, तो काही माझ्यासोबत लवकर झोपत नाही आणि मग ही जी माझी कामं असतात त्याला आणखीनच वेळ होत जातो. आता बघा दीड वाजले होते म्हणजे एवढं सगळं उरकेपर्यंत आणि अजून मला जे आहे ते लादी पण पुसून घ्यायची आहे. मग या हे सगळं करण्यातच मला जे आहे ते दोन अडीच वाजतात आणि मग ज्या त्या वेळेत जे आहे ते परत त्याच्यानंतर एडिटिंगचे कामं होतात आणि चार वाजता तर काय लगेचच आशू उठतो आणि मग परत त्याचं जे आहे ते संध्याकाळचं रुटीन असतं, त्याला काहीतरी खायला द्यावं लागतं, मग परत त्याला घेऊन बाहेर ते जायचं आणि त्यानंतर परत संध्याकाळचा स्वयंपाक, असाच दिवस जो आहे तो सगळा निघून जातो त्याच्यामध्ये. आणि परत रात्र झाली की मग काही करायची इच्छा राहत नाही, म्हणजे एडिटिंग तर मी अजिबातच रात्रीचं करत नाही आणि व्हॉइस ओव्हर त्याच्याहून करत नाही, कारण मला रात्रीचं सुचतच नाही की बोलायचं काय आणि काय नाही ते, कारण असं पूर्ण जे आहे ते कंटाळा आलेला असतो आणि मन पण जे आहे ते असं थकलेलं असतं, त्याच्यामुळे मनात दिवसभराचे खूप जास्त विचार असतात, त्यामुळे मी काय रात्रीचं व्हॉइस ओव्हर करत बसत नाही. आणि आशूची खेळणी तर इतके घरभर पसरलेली असतात की मला ती आहे ती शोधून शोधून एकत्र ठिका ठेवावी लागतात, कारण तो बेडखाली म्हणा, सोफ्याखाली म्हणा, आता हा टी व्हीच्या युनिटखाली पण ते आहे तो खेळणी फेकून देतो, त्यामुळे काही सापडत नाहीत वेळच्या वेळी. आणि मग एक जरी खेळणं नाही सापडलं तरी मग असं होतं की मग कुठे गेलं काय गेलं, मग आपली जी आहे ती शोधाशोध सुरू होते. मी गेल्या व्हिडिओपासून बघते की माझे जे व्ह्यूज आहेत ते फारच कमी यायला लागलेत, म्हणजे शॉर्ट्सचे म्हणा किंवा लाँग व्हिडिओचे म्हणा, माहीत नाही का कशामुळे, मा बहुतेक मला असं वाटतं की मी रोज रोज तेच कंटेंट टाकते त्याच्यामुळे पण असेल. तर आशूच्या बाबांचं असं म्हणणं पडलं की तू तुझ्या सबस्क्रायबरसोबत जे आहे ते इंटरॅक्ट करत नाही आहे, म्हणजे तू जे आहे ते कॅमेरासमोर बोलत नाही आहे. आणि ॲक्च्युली मी जे आहे ते कॅमेरा शाय आहे, म्हणजे आधी पण माझी हिंमत होत नव्हती की कॅमेरा म्हणजे असे व्हिडिओ बनवायची, पण खूप असं म्हणतात ना की खूप जणांनी जे आहे ते मला असं सपोर्ट केलं की नाही तू कर तू कर म्हणून, आणि शेवटी मी जे आहे ते फायनली मनावरती घेतलं की नाही बाबा आपण पण करूयात म्हणून. आणि मी आता असं ठरवलं की आपली भीतीलाच आपला जो आहे तो एक काय म्हणतात की एक प्लस पॉईंट बनवूयात असं मी ठरवलं. त्यामुळे जे आहे ते आता मी फायनली जे आहे ते व्हिडिओ बनवायलाच घेतले. पण आता आशूच्या बाबांचं असं म्हणणं येते की तू जे आहे ते कॅमेरा फेस कर, म्हणजे तू आता कॅमेरासमोर जे आहे ते बोलायला लाग, असं व्हॉइस ओव्हर देण्यापेक्षा समोरासमोर बोलत जा. पण बघू आत्ताशी कुठे माझी ही व्हॉइस ओव्हरची भीती आहे ती थोडीशी कमी झालेली आहे, कारण मी आता सारखी व्हॉइस ओव्हर करते, त्यामुळे जे आहे ते मला एक थोडासा कॉन्फिडन्स आलेला आहे की नाही आता आपण व्हॉइस ओव्हर छान प्रकारे करतो आहे म्हणून. पण तशीच जी आहे ती आणखीन म्हणजे कॅमेरा फेस करायची भीती जी आहे ती लवकरच ती पण निघून जाईल आणि आणखीन माझ्यामध्ये थोडासा कॉन्फिडन्स येईल कॅमेरा फेस करायला. तर चला तुमच्यासोबत गप्पा मारत मारत मी जे आहे ते बरीचशी कामं उरकलेली आहेत आणि एक दोन कामं राहिलेली आहेत ती काय आता मी करत नाही. आता थोडंफार जे आहे ते एडिटिंगचं पण काम करते, कारण का आशू उठल्यानंतर मला जे आहे ते व्हॉइस ओव्हर करता येणार नाही आणि रात्रीचं तर काय मी व्हॉइस ओव्हर करत नाही.
तर ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये मी आता एवढंच तुमच्यासोबत शेअर करते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझं जे आहे ते बोलणं तुम्हाला आवडलं असेल, पटलं असेल तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.